या योजनेच्या बद्दल अफवा पसरवण्याचं काम केलं, मात्र त्याच्यातलं काहीच चालत नाही म्हटल्यावर काही विरोधका मंडळींनी या योजनेच्या विरोधात कोर्टात पाठवलं. हे का तसं करतात? ते सरकारमध्ये होते तेव्हाच त्यांना कुणी अडवलं होतं? ते पण सरकारमध्ये होते ना, अनेक जण मुख्यमंत्री होते, अनेक जण सरकारमध्ये होते. स्वतः सरकारमध्ये असताना करायचं नाही, दुसऱ्यांनी केलं तर त्याला विरोध करायचा, त्याला आडकाठी आणायची, त्याला कोर्ट. तुम्ही घाबरू नका, काही जण मुद्दाम घाबरवतायत आणि आपल्यामध्ये एक अंतर निर्माण करतायत, दरी निर्माण करतायत, दुरावा निर्माण करतायत. तुम्ही घाबरू नका, काही जण मुद्दाम घाबरवतायत आणि आपल्यामध्ये एक अंतर निर्माण करतायत, दरी निर्माण करतायत, दुरावा निर्माण करतायत. कृपा करून कुठल्याही जाती धर्माच्या माणसांनी त्याला बळी पडू नका. माझा मातंग समाज खूप दिवस आम्हाला मागणी करायचा, बार्टीमध्ये आम्हाला म्हणावा तसा हिस्सा मिळत नाही. काय करायचं, काय करायचं, काय करायचं? आमच्या मनात आलं की ह्यांच्याकरता आरटी काढावं. जसं मागासवर्गीयांना बार्टी आहे, त्याच्यातनं मी मातंग बाजूला काढले आणि आरटी, आता त्याच्यातनं त्यांना मदत होणार आहे. तुम्ही काळजी करू नका. आता आपलं राज्य आर्थिक बाबतीत सक्षम आहे. हे प्रचार करतील की यांनी राज्य दिवाळखोरीत काढलं. मी दहावा अर्थसंकल्प दिलाय, मी कधीही राज्य दिवाळखोरीत काढणार नाही, मला आर्थिक शिस्त आहे. दहा वर्ष माझ्याबरोबर राज्यलक्ष्मीताईंनी, वैशालीनं, सुनीलनं, चेतननी, गफूरभाई, बऱ्याच जणांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे, फारुखभाई, सगळ्यांनी, नंदा, सगळ्यांना माहिती आहे की मी वेडेवाकडे प्रकार चालू देत नाही. आणि त्याच्यामुळं राज्य पण आपण चांगल्या पद्धतीने चालवलं, त्याचे रिसोर्सेस कसे वाढवायचे या योजना पण चालल्या पाहिजेत. आणि तुम्हाला माहिती आहे, ह्या महिलांना पूर्ण महाराष्ट्रात वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी रुपये मिळणार आहेत. सेहेचाळीस हजार कोटी. मी सहज हिशोब केला, आताचे सात हजार साडेसात हजार आणि पुढच्या पाच वर्ष आपलं सरकार पुन्हा तुम्ही आणलं तर अठरा पंच नव्वद, नव्वद हजार रुपये, म्हणजे थोडे कमी एक लाख एकेका महिलेला त्या ठिकाणी मिळणार आहेत पाच वर्षामध्ये. कशाला म्हणतात एक लाख? मला काय जाणवलं की महिला घरामध्ये स्वतःच्या पोटाला चिमटा घेते आणि मुलाबाळांना खायला देते, त्या नवऱ्याला खायला देते, त्यांचं जास्त कसं चांगलं होईल ते बघते आणि स्वतःला काही घ्यायचं असेल, ती जाताना दुकानात काही बघितलं, तिला वाटलं हे घ्यायचं, तरी ती मुरड घालते, नको.
आपल्या मुलाबाळांच्या करता करू, त्यांना पुढचे चांगले दिवस बघायला करू. ठीक आहे, आता ते तुम्ही करा, परंतु आता तुमच्या करता देखील महिन्याला तुम्हाला जेवढं काही लागेल ते त्याच्यामध्ये त्या दीड हजारामध्ये तुम्ही ते तुम्ही घेत चला. अजिबात तुम्ही कमीपणा वाटून देऊ नका. हे तुमच्या करताय, तुमचाही मान आहे, तुमचाही सन्मान आहे. आयुष्यामध्ये एकदाच जन्म मिळतो. हे कोणी सांगतात ना पुनर्जन्म वगैरे, सगळ्या गप्पा आहेत, कोणी पुनर्जन्म वगैरे होत नाही. त्याच्यामध्ये एकदा जन्म मिळाल्यानंतर त्या जन्माचा चांगला आपल्या प्रपंचालाही फायदा करून देऊ, संसारालाही चांगल्या पद्धतीनं पुढे नेऊ आणि आपल्यालाही आपण चांगल्या पद्धतीनं थोडासा जगण्याचा प्रयत्न करू ना. ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. ही गोष्ट पण माझ्या सहकाऱ्यांनी लक्षामध्ये घ्यावी. माझ्या इथं हडपसरला नियमित पाण्याचा प्रश्न आहे. यंदा धरणं चांगली भरलेली आहेत. आम्ही पंपिंग स्टेशनचं ऑडिट करायला सांगितलेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं अतिरिक्त निधीची तरतूद ही पाण्याच्या करता आपण त्या बाबतीमध्ये केलेली आहे. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट असतील, आरो प्लांट असतील, नदीचं नूतनीकरण करण्याचं काम आपण चाललेलं आहे. हे एकदा काम झाल्यानंतर जे पुराची परिस्थिती निर्माण होती त्याच्यात पण आम्ही काही पावलं उचललेली आहेत, त्याची पण नोंद आपण सर्व माझ्या पुणेकरांनी घ्यावी आणि प्रत्येकाने सन्मानाने राहावं. आणि ते सन्मानाने राहण्याच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. ह्याच्यामध्ये कुणीही पण काही पण कुणाच्याही दबावाला बळी पडू नका. आपल्याला उद्याच्याला हडपसरच्या परिसरामध्ये जो उमेदवार आपण देणार आहेत त्या उमेदवाराला आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं. म्हणजे तुम्ही म्हणाल इथं काही वेगळं आहे का? वेगळं नाही, परंतु आम्ही अजून तिन्ही पक्ष आणि आमचे मित्रपक्ष एकत्र बसून परवा कुठंतरी तटकरे साहेबांनी गेलं आणि एका ठिकाणी घोषणा केली की लगेच म्हणले तुम्ही कशी काय घोषणा करायला लागला, अजून तर जागांचं वाटप झालं नाही. एवढंच मी सांगतो हडपसरकरांना, तुमच्या मनामध्ये जे आहे तो उमेदवार देण्याचं काम mahayuti करेल, एवढं मात्र मी त्या त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. माय माऊलींनो, मला एक तुम्हाला सांगायचंय, बहिणींनो लक्षात ठेवा, माझी लाडकी बहीण योजना हाणून पाडण्याच्या करता विरोधी पक्षांनी चंगच बांधला होता. काहींनी या योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, या योजनेच्या बद्दल अफवा पसरवण्याचं काम केलं, मात्र त्याच्यातलं काहीच चालत नाही म्हटल्यावर काही विरोधका मंडळींनी या योजनेच्या विरोधात कोर्टात पाठवलं. कोर्टाने या योजनेच्या विरुद्धची याचिका फेटाळून लावली आणि ही योजना लोकोपयोगी असल्याचं म्हटलं. त्यामुळे एका अर्थानं हे का तसं करतात, ते सरकारमध्ये होते तेव्हाच त्यांना कुणी अडवलं होतं? ते पण सरकारमध्ये होते ना, अनेक जण मुख्यमंत्री होते.
अनेक जण सरकारमध्ये होते, स्वतः सरकारमध्ये असताना करायचं नाही, दुसऱ्यांनी केलं तर त्याला विरोध करायचा, त्याला आडकाठी आणायची, त्याला कोर्टामध्ये जायचं. ही जी दानत आहे ही अतिशय खराब आहे, हे मात्र आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे. मनापासून.